दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
पारखेड येथील युवकाचा धरणात बुडून अंत. रेस्क्यू टीमने बुडालेल्या युवकाला धरणातून काढले. khamgaon तालुक्यातील पारखेड येथील धरणात युवकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज दोन ऑक्टोबरच्या सकाळच्या सुमारास घडली. पारखेड येथील चाळीस वर्षीय विष्णू भगवान लाहुडकर हे सकाळी नऊच्या सुमारास धरणामध्ये बुडाला असल्याची माहिती मिळताच तहसीलदार निखिल पाटील यांनी रेस्क्यू ऑपरेशन करून धरणातून विष्णू लाहुडकर यांचा मृतदेह बाहेर काढला व शवविच्छेदनासाठी पाठवला. यावेळी रेस्क्यू टीमचे संजय खंडेराव, अमर पिंपळेकर, अवी ठाकूर, आकाश कोळसे, रमेश अवचार, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद बावस्कर, तहसीलदार निखिल पाटील यांनी परिश्रम घेतले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.